गांधी चमन स्त्री रुग्णालयाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर बेशिस्त गाड्यांच्या रांगा, कारवाई करणार कोण? महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष राहुल रत्न पारखे. वाहतूक पोलिसांनी प्रश्न सोडवण्याची मागणी. Jalna शहरातील गांधी चमन भागातील स्त्री रुग्णालयाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यांवर बेशिस्तपणे चारचाकी, दुचाकी गाड्या लावल्या जात आहेत. गाड्या चालकांच्या या बेशिस्तीला लगाम लावणार कोण, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. स्त्री रुग्णालयात उपचारासाठी रुग्णांना घेऊन जाणाऱ्या अँब्युलन्सला देखील या गाड्यांचा त्रास होत आहे. लक्कडकोटकडे जाणारा रस्ता, शनी मंदिर आणि रेल्वे स्टेशन बरोबरच मम्मादेवी मंदिराकडे जाणाऱ्या गाड्या लावत असून या वाहतूक पोलीस मूग गिळून गप्पा बसत असल्याचं आजपर्यंत दिसून आलेलं आहे. त्यामुळे आता रुग्णांना त्रास होऊ नये म्हणून तातडीनं वाहतूक पोलिसांनी हा प्रश्न मार्गी लावावा, बेशिस्तीनं गाड्या लावणाऱ्यांना दंड करण्याबरोबरच अद्दल घडवावी, अशी मागणी आज दिनांक सात रोजी शनिवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष राहुल रत्न पारखे यांनी केली आहे.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्न पारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष, Jalna. आज अ, महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने पाहणी करण्यात आली की Jalna शहरामध्ये अ, गांधी चमनच्या परिसरामध्ये ह्या प्रायव्हेट गाड्याची अ, मरणाची ट्रॅफिक आहे. समोर अ, म- सरकारी दवाखाना आहे गांधी चमनचा लेडीजचा. इथं एवढी पार्किंगचा भयानक परिस्थिती आहे की आज समजून घ्या, एमर्जन्सी इकडून कधी ॲम्ब्युलन्स आली तर ह्या गाड्यामुळे समोर त्या ॲम्ब्युलन्सला जाता येणार नाही. आणि ह्या ह्या गाड्यावर ट्रॅफिक ऑफिस असेल किंवा महानगरपालिका असेल, ही काय कारवाई कर-, का-, करते आम्हाला बघण्यात ब-, आम्ही बघू आता. कारण की यांनी काही कारवाई केली नाही तर मग आम्ही यायला जसं तसं उत्तर देऊ. कारण की हे बघा, ही सार्वजनिक जागा आ-, आहे, आपण यायला का प्रायव्हेट गाड्या व्हायला उभा करायचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. म्हणून आपलं ट्रॅफिक, ट्रॅफिक प्रशासन असेल किंवा मग महानगरपालिकेचा अधिकारी असेल, हे काय झोपा काढत आहे का? अगर इथं एखादा एमर्जन्सी पेशंट आला तर जिम्मेदारी कोणाची? माझं असं तात्काळ असं म्हणणं आहे की तुम्ही तात्काळ ह्या गो-, ह्या ज्या, अं, अ, ह्या गाड्या आहेत इथं, आ-, अशा प्रकारच्या बऱ्याचशा अशा Jalna शहरामध्ये अशा बऱ्याचशा ठिकाणी कुठेही कोणी क-, कशाही गाड्या उभ्या करून देत आहे. म्हणून माझी असे वारंवार अशी विनंती आहे, कमीत कमी, अ, जिथं सरकारी दवाखाने असेल, जिथं काही म्हणजे, अ, ट्रॅफिकची, अ, समस्या उद्भवून अशा ठिकाणी कमीत कमी महानगरपालिका असेल किंवा ट्रॅफिक ऑफिसर असेल यांनी तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन अशा काही कुठेही, अ, प्रकारची गर्दी होऊ देऊ नये. कारण की इथं समोर म-, म-, महिला हॉस्पिटल असल्यामुळे तात्काळ या गोष्टीवर यांनी कारवाई करावी अशी मी ट्रॅफिक ऑफिसर असेल किंवा मग महा-, महानगरपालिका असेल याला अशी विनंती करतो. थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.